मी चालेल ना, मोबाईल तर हलणारच ना.
आम्ही गट क्रमांक 13मध्ये राहतो आणि आमच्या रोडची समस्या एवढी आहे बेकार की आम्हाला पैदलसुद्धा रोडनं चालता येत नाही आणि तो गुडघे आवड्याला पाणी रोडने आहे. आमचे बच्चे माणसं येता जाता गाड्या स्लिप होत आहे आणि मेन गोष्ट लाईट राहत नाही. तर ह्या समस्या घेऊन आम्ही नगर परिषदेमध्ये आलो होतो. आम्ही गट क्रमांक 13मध्ये राहतो, प्रिया रेसिडेन्सी, चौसाळा रोड. तर आमची समस्या अशी आहे की आमच्या रोडवर पाणी आणि चिखल खड्डे याच्यामुळं रोज ॲक्सिडेंटवर ॲक्सिडेंट होऊन राहिले, गाड्या स्लिप मारत आहे आणि आमचे स्टुडंट जर आहे शाळेचे येणारे जाणारे यांना प्रॉब्लेम होत आहे. तर हे समस्या घेऊन आम्ही नगर परिषदमध्ये आलो आहे. ही आमची नोंद घ्यावी.
काय नाव तुमचं?
दुर्गा जाधव.
नागरिकांची मागणी, पाऊस मध्यंतरी आपल्याकडे यवतमाळ शहरामध्ये मोठा पाऊस झाल्याने रस्त्याची दुरवस्था झाली आणि काही ठिकाणी MGPचं पण काम चालू असल्याने बऱ्याच ठिकाणी आपल्याला मुरुमाची मागणी आहे. मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये ज्या ज्या वेळेस पाऊस पडला त्यावेळेस आपल्याला मुरुम पुरवठा करण्यास अडचणी निर्माण होतात, हे त्याच्यामध्ये तथ्य आहे. आणि काही ठिकाणी श्री गवळी यांच्याकडनं दुर्लक्ष झालं असेल हे पण आम्ही मान्य करतो. पण जे जे आमच्याकडे मागणी आली, जे जे आमच्याकडे ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी नक्कीच आपण मुरुम पुरवठा करू आणि यंत्रणाचं बळकटीकरण करण्याचं काम चालू आहे. नक्कीच 2-4 दिवसामध्ये ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता होती त्या त्या ठिकाणी मुरुम पडेल.